नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण गवारीचा शेंगांचा ठेचा बनवलेला आहे. हा ठेचा कशा रीतीने बनवलेला आहे चला तर आपण पाहूया. पण रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलसाठी नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि आमची रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. हा गवारीच्या ठे ठेच्यासोबत दहीही खूप छान लागतं. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हिरव्या गवारीचा ठेचा पाहणार आहोत. यासाठी मी हिरव्या पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या गवारीच्या शेंगा आणि मिरच्या आहेत त्या आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत. गवारीच्या शेंगा ह्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला हे आता हे वरचं आणि खालचं देठ काढून टाकायचं आहे आणि आपल्याला ह्या सर्व गवारीच्या शेंगा हे अशा पद्धतीने आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत. गवारीच्या शेंगा ह्या आपण नीट करून घेतलेल्या आहेत. यानंतर आपण हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ही पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला हिरव्या मिरच्यांची देठ ही पूर्ण काढून घ्यायची आहेत. आपलं देठ काढून मिरच्या तयार आहेत. चला तर आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता मी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे. आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला गवारीच्या शेंगा आणि मिरच्या आपल्याला तेलात परतून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊयात आणि तेलात परतूयात. त्या त्यानंतर आपण गवारीच्या शेंगा हे तेलामध्ये परतून घेऊया. तेलात व्यवस्थित परतण्यासाठी आपण ह्याच्यावर एक पाच मिनिटं प्लेट झाकून ठेवूया, म्हणजे त्याच्यामध्ये वाफ राहील. आपण आता हा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा मिक्सरमध्ये टाकून घेऊया. गवारीचा ठेचा बनवण्यासाठी गवारीच्या शेंगा आणि मिरची व्यवस्थित तेलात परतून झालेली आहे आणि आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये भरून घेऊया. त्यामध्ये आपल्याला लसूणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मी मोठं मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर थोडीशी जिरे टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला भिजत ठेवलेला चिंचेचा कोळ आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे, पण हे अतिशय बारीक असं काढायचं नाही, आपल्याला आबडधोबड करायचं आहे. आणि ह्यासाठी मी थोडंसं ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. आणि नंतर कूट पण टाकलेला आहे आणि थोडंसं आबडधोबड राहण्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हे थोडेसे टाकलेले आहेत. अशा प्रकारे हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. चला तर आपण आता नंतर याची तयारी करूया. तडका देण्यासाठी मी तडका पॅन ठेवलेला आहे आणि आता तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून घ्यायची आहे. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि ही तडका थंड झाल्यानंतर आपल्याला झणझणीत अशा गवारीच्या ठेच्यावर टाकून घ्यायचं आहे. आपला गवारीचा ठेचा बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झालेला आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झणझणीत असा गवारीच्या शेंगांचा ठेचा बनवलेला आहे.